हा श्रीलंकेचे लोक अशी पूजा करतात बोधी वृक्षाची. या ठिकाणी असे छोटे छोटे तांबे आहेत. आता पोच साहेब आहेत. थोडस टाका आणि जा पुढे. इथून स्टार्ट करा, 3 राऊंड मारा. राऊंड मारायला आले, राऊंड मारायला आले, लवकर या, इकडे या, इकडे येऊन फोटो काढा. इथून स्टार्ट कर, जा जा जा. आता तिसरा, तिसरा, तीन तीन राऊंड. शेवट इथं करा. हा, टाक ना पाणी. ए, इथं टाक थोडस. या ठिकाणी असा तांब्या भरून पाणी घ्यायचं आणि बोधिवृक्षाला घालायचं. 3 वेळा प्रदक्षिणे करायचं, 3 वेळा पाणी टाकायचं बोधिवृक्षाच्या मुळाशी. पाया पड ना. साधू साधू.